जिल्ह्यातील जिंतूर तालुक्यातील बोरी सर्कल मध्ये अतिवृष्टीमध्ये नदीपात्राचं पाणी काही नागरिकांच्या घरामध्ये घुसलं आणि त्यामुळे अतोनात नुकसान झालं. त्यामुळे माजी जिल्हा परिषद सदस्य अजय भैया चौधरी यांच्या वतीने अनेक त्रस्त महिलांच्या उपस्थितीत तहसीलदार राजेश सरोदे सर यांच्याकडे आता निवेदन दिलेले विविध मागण्या, याबाबत आपण तहसीलदार साहेब यांच्याशी संवाद साधणार आहे. त्यांचं काय निवेदन आणि त्यांचं काम कधी होणार त्याबद्दल.
पहिल्या टप्प्यामध्ये तहसीलदार यांनी बोरी या गावचं व्हेरिफिकेशन करून यादी दिलेली. तेवढ्या लोकांना धान्याची तात्काळ मदत आपण पुरवलेली. परंतु आज आलेले हे मंडळी आहे, यांचं म्हणणं आहे की यांचं यादीत नाव नाही, तर यांचं आपण निवेदन स्वीकारलेले. तलाठ्याला परत व्हेरिफिकेशनला आपण पाठवू आणि यांना तात्काळ आपण न्याय.
माजी जिल्हा परिषद सदस्य अजयभाई चौधरी यांच्या नेतृत्वाखाली आपण बघू शकता अनेक महिला या ठिकाणी आलेल्या आहेत. सकाळच्या 12 वाजल्यापासून त्या या ठिकाणी आहेत आणि त्यांनी आता तहसीलदार यांच्या मार्फत निवेदन दिलेले. अजय भैया स्वतः तहसीलदार साहेबांशी बोललेले आहे. त्यांचं आणि तहसीलदार साहेबांसोबत कोणत्या विषयावर संवाद झाला यावर त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत.
जसं आपल्या सगळ्यांनाच माहित आहे की मागील महिन्यामध्ये जी काय महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी झाली, त्यामध्ये प्रॉपर बोरी या ठिकाणी एका दिवसामध्ये जवळपास 93 मिलीमीटर अतिवृष्टी त्या ठिकाणी झालेली आहे. आणि नामदेवनगरच्या तळ्याच्या काठी जे काही नामदेवनगरचे रहिवासी आहेत त्यांच्या घरामध्ये त्या ठिकाणी पाणी शिरून त्यांचं अतोनात नुकसान त्या ठिकाणी झालेलं आहे. आणि ते नुकसानाच्या अनुषंगाने राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री नामदार मकरंद आबा पाटील साहेब यांनी देखील बोरी या ठिकाणी नामदेवनगरला भेट देऊन त्या झालेल्या नुकसानीची पाहणी त्यांनी त्या ठिकाणी केली होती. आणि त्या अनुषंगाने त्यांनी प्रशासनाला आदेश दिले होते की सदरील जे काही नुकसान बाधित लाभार्थी त्या ठिकाणी आहेत, ज्यांचं नुकसान झालेलं आहे, अशा लाभार्थ्यांना शासन नियमाप्रमाणे जी काही योग्य मदत करणं अभिप्रेत आहे ती त्यांनी त्या ठिकाणी करावी. त्याच अनुषंगाने एक 2-3 दिवसापूर्वी नामदेवनगर मधील आमचे ग्रामपंचायत सदस्य असतील, उपसरपंच असतील, त्या ठिकाणतील रहिवासी असतील, हे मला त्या ठिकाणी भेटले आणि त्यांचं असं म्हणणं पडलं की जी काही राशन वाटप त्या ठिकाणी योग्य लाभार्थ्यांना त्या ठिकाणी होणं अभिप्रेत होतं, त्यांना जवळपास एक 50-60 घरांना त्या ठिकाणी त्या धान्याच्या लाभापासून त्या ठिकाणी त्यांना वंचित ठेवण्यात आलेले आहे. आणि त्यामुळे त्यांना जी काही घरांची पडझड झाली आहे किंबहुना जी काय घरात पाणी शिरल्यानंतर जी काय शासनाची आर्थिक मदत देखील अभिप्रेत आहे ती देखील त्यांना या ठिकाणी प्राप्त झालेली नाहीये. आणि त्या अनुषंगाने आज या सर्व लाभार्थ्यांना घेऊन माननीय तहसीलदार श्री सरोदे साहेब यांना या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेलं आहे. नुकतं तहसीलदार साहेबांनी या सर्वांना आश्वस्त केलेलं आहे की येत्या 8 ते 10 दिवसामध्ये जे काही वंचित लाभार्थी या लाभापासून वंचित राहिलेले आहे त्यांना निश्चितच आम्ही लाभ देण्याचा या ठिकाणी प्रयत्न करू. आणि जोपर्यंत हा लाभ या सर्व नामदेव नगरवासियांना मिळत नाही तोपर्यंत मी आणि आम्ही सर्व राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते या जे काही नुकसान बाधित त्या ठिकाणी घरं आहेत त्या सर्वांच्या पाठीमागे राहून सन्माननीय मकरंद आबा पाटील साहेब असतील यांच्या माध्यमातून, विजयरावजी भांबळे साहेब असतील यांच्या माध्यमातून या सर्व लाभार्थ्यांना निश्चितच मदत देणार आहोत आणि जोपर्यंत मदत मिळणार नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी स्वस्थ बसणार.
मीनाबाई खापरी.
कुठं राहता?
नामदेवनगर.
तहसीलला कशाला आले?
तहसीलला आम्हाला काही आतापर्यंत मिठाचा खडा सुद्धा भेटला नाही.
कशाचा?
कशातच नाही, धान्य काहीच नाही, काहीच नाही.
तुमच्या घरात पाणी शिरलं होतं?
हा, मग स्वतः भैयानं पाहिलं, स्वतः भैया आलते, पुन्हा ते मंत्री आलते, कार्यकर्ते आलते, सगळेच लोक आलते.
तुम्हाला धान्य भेटत असेल ना आता?
नाही, मला फक्त राशनच एवढंच, हे नाही भेटत.
आर्थिक फायदा कर्ज
काहीच नाही भेटलं, काहीच नाही भेटलं.
अशा किती महिला आहे अशा?
असं आता जितक्या बी आहे तितक्या या माझ्याच शेजारच्या आहेत, गळ्याच्या काठात.
तहसीलदार साहेब बोललो तुम्ही?
बोललेत ना, आता बोललोच ना.
काय म्हणले साहेबांनी तुम्हाला?
आता साहेब म्हणते देऊ 8 ते 15 दिवसात, 4 दिवसात.
या ठिकाणी बोरी येथील घरामध्ये पाणी शिरले आणि त्यामुळे 50 ते 60 घरामध्ये संसार उपयोगी साहित्यासोबतच अनेकांचे संसार हे उघड्यावर पडले. त्यामुळे शासन प्रशासन आम्हाला मदत करेल अशी अपेक्षा या मंडळींना होती. मात्र पावसाळा आता संपून आता महिने ते दीड महिना संपून गेला, परंतु शासन प्रशासनाकडून कवडीची देखील आर्थिक लाभ त्यांना मिळालेला नाही. उलट या ठिकाणी जे राशनचा माल देण्याचा आश्वासन दिला होता तो देखील अद्यापर्यंत त्यांना मिळाला नसल्याची खंत यावेळेस आलेल्या अनेक महिलांनी आणि अजय भैया चौधरी यांच्या वतीने करण्यात आले. त्यामुळे त्यांनी तहसीलदार मार्फत त्यांना एक पाठपुरावा केला की लवकरात लवकर या लाभार्थ्यांना लाभ देण्यात यावा, जेणेकरून हे गोरगरीब हे त्यांचा संसार पुढे चालून चांगला चालू शकतो आणि त्यांना मदतीची अत्यंत गरज आहे. त्यामुळे तहसीलदार साहेबाच्या मार्फत शासन प्रशासनाने लवकरात लवकर यांच्या सर्व मागण्या मान्य करावे असे त्यांच्याकडून कळविण्यात आले आहे. पुढील भाग हाच आहे की तहसीलदार मार्फत महाराष्ट्र सरकारला निवेदन देण्यात आलेले असून या नागरिकांच्या मागण्याचा यातनातून कधी सुटका होते आणि कधी यांच्या मागण्या पूर्ण होतात हे बघणे महत्वाचे ठरेल. जिंतूर SAR NEWS चॅनलची बातमी आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. जिंतूर SAR NEWS चॅनलसाठी मी शेख अली.
Audio Jungle. Audio Jungle.